मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. हवामान परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आली होती? पर्याय ए राजस्थान, बी केरळ, सी गुजरात, डी महाराष्ट्र. उत्तर आहे पर्याय डी महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, 10वी व्हायब्रंट परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? पर्याय ए केरळ, बी तामिळनाडू, सी गुजरात, डी महाराष्ट्र. उत्तर आहे सी गुजरात या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतूचे कोणाच्या द्वारे उद्घाटन झाले? ए एकनाथ शिंदे, बी नरेंद्र मोदी, सी राजनाथ सिंग, डी द्रौपदी मुर्मू. उत्तर आहे बी नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न, अटल सेतूची लांबी किती किलोमीटर आहे? पर्याय ए 21.80 किलोमीटर, बी 12.80 किलोमीटर, सी 20.60 किलोमीटर आणि डी 28.80 किलोमीटर. उत्तर आहे ए 21.80 किलोमीटर. पुढचा प्रश्न, भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? पर्याय पाहूयात. A doctor Babasaheb Ambedkar, B Pandit Jawaharlal Nehru, C doctor Rajendra Prasad, D Sardar Vallabhbhai Patel. उत्तर आहे सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सांगा पाहू, तीन हात व पोट आहे गोल, गरमीमध्ये होतो माझा उपयोग, ओळखा पाहू मी कोण? उत्तर याचं कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेची आणि सामान्य ज्ञानाची आवड निर्माण होण्यासाठी ही व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरतील. त्यांना शेअर करा, मित्रांना शेअर करा.